नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुगाची भाजी बनवतोय. मुगाची भाजी दोन पद्धतीने करतात, म्हणजे एक तर कच्च्या मुगापासून भाजी करतात आणि दुसरं म्हणजे आदल्या रात्री मूग भिजत घालून दुसऱ्या दिवशी ही भाजी करतात. तर असं दोन पद्धतीने ही मुगाची भाजी बनवली जाते. तर आज आपण मूग भिजू न घालता ही भाजी बनवणार आहोत. खूपच पटकन ही भाजी बनते, खूप पौष्टिक अशी ही आहे. आपल्याकडे भाजीला काही नसेल आणि ऐन वेळेस भाजी काय करावं सुचत नसेल तर पटकन मस्त अशी चवदार ही भाजी आपण बनवू शकतो. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. मुगाची भाजी बनवण्यासाठी एक वाटी भरून मूग घेतलेले आहेत. तर एक वाटीला थोडेसे कमी घेतलेत. हे कच्चे मूग आहेत, ह्याला मी अजिबात भिजू घातलेलं नाही. आता एका भांड्यामध्ये आपण हे मूग टाकून घेऊयात. मूग अगोदर निवडून घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडाफार कचरा किंवा खडेसुद्धा असू शकतात. आता हे मूग आपण धुवून घेऊयात. धुवून घेतल्यामुळे याच्यामधील जे कुच्चर मूग असतात छोटे छोटे ते सर्व असे वरती तरंगतात. आता आपण हे पाणी एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि जे व्यवस्थित असे अख्खे मूग आहेत ते खाली तळाशी राहतात. तर एक वेळेस मी याला असं चांगलं धुवून घेतलंय. आता एक कढई आपण गरम करत ठेवूयात आणि या कढईमध्ये हे मूग आपण भाजून घेऊ. मीडियम गॅसवरती फक्त दोन मिनिटांसाठी हे मूग आपल्याला भाजून घ्यायचेत. मूग भाजून घेतल्यामुळे ते पटकन शिजतात आणि भाजी छान चवदारसुद्धा होते. तर सतत मी त्याला असं मिक्स करत व्यवस्थित असं भाजून घेते. तर पहा, आता हे खूप कोरडेसुद्धा झालेले आहेत आणि थोडेसे कुठे कुठे काळे ठिपके त्याच्यावरती दिसतायत. असे आपल्याला हे मूग भाजून घ्यायचेत, खूप करपूनसुद्धा द्यायचे नाहीत. तर साधारण दोन मिनिटांमध्ये व्यवस्थित असे हे मूग भाजल्या जातात. आता मूग भाजून झाले की आपल्याला गॅसवरती कुकर ठेवायचा आहे आणि या कुकरमध्ये भाजून घेतलेले मूग टाकायचे. याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकायचं. झाकण लावून आपण याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. पाव चमचा मीठ टाकायचं आहे, म्हणजे मुगामध्ये मीठ छान असं मुरतं, व्यवस्थित असं ते शिजल्या जातं आणि मुगाला छान अशी चव येते. तीन शिट्ट्यामध्ये छान असे हे मूग शिजतात. तर हे मूग आपल्याला खूप गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचे नाहीत. तर पहा, या पद्धतीने ते थोडेसे दबत आहेत असे मी याला शिजवून घेतलेत. आता आपण या मुगाची भाजी बनवूयात. तर एका कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकायचं आहे.
तेल थोडंसं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आपण याच्यामध्ये टाकूयात. ही मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. आता मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे आपण याच्यामध्ये टाकूयात. जिरेसुद्धा छान असं फुलू द्यायचं आहे. आता याच्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. कढीपत्ता थोडासा तळसला की याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकून घेणार आहोत. तर चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लसूण पाकळ्या थोड्याशा जाडसर अशा कुटून घेतलेल्या आहेत, ते मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता यालासुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर पहा, आता यातील लसूण हिरवी मिरची थोडीशी परतल्या गेलेली आहे. आता याच्यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा हळद टाकूयात. हिरवी मिरचीची भाजी आपण बनवतोय त्यामुळे हळद थोडीशी जास्तच टाकली आहे, म्हणजे कलर छान येतो. आता हळद तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स केली. दोन मीडियम साईजचे टोमॅटो याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. तर बारीक चिरलेले दोन टोमॅटो मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हा टोमॅटो आपल्याला थोडासा फक्त तेलामध्ये मिक्स करायचा आहे. पूर्ण याला मॅश होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा नाही. थोडासा अख्खा अख्खा हा टोमॅटो भाजीमध्ये दिसला म्हणजे भाजी दिसायला पण छान दिसते आणि चवीला सुद्धा छान लागते. तर फक्त याला मी असं तेलामध्ये थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण शिजून घेतलेले मूग टाकूयात. तर सर्व मूग मी याच्यामध्ये आता टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतचं पाणीसुद्धा मी याच्यामध्ये टाकलं आहे. मूग शिजवताना आपण जे पाणी टाकलेलं आहे ते सुद्धा आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि या भाजीला आता उकळी आणून घ्यायची आहे. एक तांब्या भरून पाणी मी याच्यामध्ये अजून टाकलेलं आहे. भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. तर अर्धा चमचाला थोडंसं कमी मीठ टाकलंय. आपण मूग शिजत असताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, तर बेतानेच मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता भाजीचा गॅस बारीक करून घेतलेला आहे. भाजी उकळायला लागली की गॅस बारीक करून घ्यायचा. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा भर खिसलेलं खोबरं टाकायचं आहे. याच्यामध्ये छोटी अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक ते दीड चमचा भाजलेले धने हे सर्व चांगलं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. तर पहा, मी याला बारीक असं दळून घेतलेलं आहे. खोबरं कच्चंच वापरलेलं आहे, फक्त शेंगदाणे आणि धने भाजून घेतलेले आहेत. कच्चं खोबरं याच्यामध्ये चवीला खूप छान लागतं. आता आपण जे दळून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ते सर्व या भाजीमध्ये मी टाकून घेतलं आहे. व्यवस्थित असं आता याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बारीक गॅसवरती ही भाजी आपल्याला पाच मिनिटांसाठी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर पहा, आता मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि याला आता शिजण्यासाठी असंच ठेवत आहे. तर आपण याच्यावरती अर्धवट असं झाकण ठेवू आणि याला शिजवून घेऊयात. पूर्ण झाकण ठेवलं तर भाजीची चव बिघडते आणि त्याच्यावरील तरीसुद्धा जाते. पाच मिनिटांनंतर मस्त अशी ही आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. यातील मूगसुद्धा व्यवस्थित असा शिजल्या गेलेला आहे आणि रस्सासुद्धा मस्त असा झालेला आहे. खूप चवदार अशी ही भाजी लागते, दिसायला पण छान दिसते आणि विशेष म्हणजे खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर मस्त अशी ही भाजी बनवून तयार होते. तर तुम्ही चेक करून बघू शकता, एक मूग असा हातामध्ये घ्यायचा आणि थोडासा दाबून बघायचा. तर पहा, तो व्यवस्थित असा शिजलेला आहे, छान असा मॅश होतोय. आपण याला कुकरमध्ये सुद्धा शिजून घेतलं होतं आणि नंतर जेव्हा पाच मिनिटांसाठी भाजी आपण शिजण्यासाठी ठेवतो तेव्हा अजून तो थोडासा शिजल्या जातो. तर व्यवस्थित अशी ही आपली मुगाची भाजी बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.